आज आपण बघणार आहोत की चिकाचा खरवस कसा तयार करायचा. हे Gir गाईचं चीक आहे. हा Gir गाईचा जो चीक असतो तो आहे, दुसऱ्या दिवसाचा आहे. आता मी मोजून घेते, तर साधारण 2 कप भरलेला आहे हा चीक. आता त्याच पोर्शनमध्ये मी दूध घेणार आहे, म्हणजे ह्याच्या दुप्पट घेणार आहे. तर इथे माझ्याकडे कच्चंच दूध आहे पिशवीचं. हे 1 वाटी, 2 वाटी आणि साधारण 3 आणि ही चौथी वाटी, अशा पद्धतीने मी टाकलेलं आहे. आता हे एकूण जे मिश्रण झालेलं आहे ते 6 वाट्या झालेलं आहे. त्यात मी 3 वाट्या साखर टाकते आणि छान मिक्स करून घेणार आहे. साखर विरघळवून घ्यायची आपल्याला. साखर आपण पूर्ण विरघळवून घेतलेली आहे. इथे मी कुकरचं भांडं घेतलेलं आहे आणि हे जे आहे आता ते मी गाळून घेणार आहे. गाळून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण दुधात कचरा असू शकतो किंवा साखर जी आपण वापरलेली आहे त्यातही कचरा असू शकतो. त्यामुळे हे आपण छान गाळून घेतलेलं केव्हाही चांगलं. आता इथे थोडीशी वेलची पावडर आपण टाकणार आहोत. तर माझ्याकडे वेलची पावडर जी आहे ती मी करून ठेवलेली असते, तर त्यातली तुम्हाला जेवढी आवडते त्यानुसार. यात थोडी साखर आहे त्याच्यामुळे मी टाकताना एक पाऊण चमचा टाकलेली आहे. आता आपण हे थोडंसं हलवून घेऊयात, नाहीतर ते वरतीच राहील. आणि आत्ता हल्ली मला ॲक्च्युली खरवस जो आहे तो अशाच पद्धतीने आवडतो, पण हल्ली केसर टाकण्याची पद्धत आहे आणि तो फ्लेवर जो येतो केसराचा तोही मला आता आवडायला लागलेला आहे. त्यामुळे मी थोडंसं केसराच्या ज्या काड्या आहेत त्या टाकणार आहेत. ऑलरेडी खरवस उष्ण असतो, त्यामुळे केसर तुम्ही अवॉइड केलं तरी काही हरकत नाही आहे. आता आपण हे उकळवायला ठेवूयात. इथे मी पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे कढईत आणि खाली एक स्टँड ठेवलेला आहे, त्यावरती आपला हा जो खरवस आहे तो मी ठेवणार आहे. ह्या खरवसावरती एक झाकण ठेवायचं आहे, म्हणजे वाफेचं जे पाणी होईल ते त्यात जाणार नाही. आणि आता माझ्याकडे एक कढई आहे, ती त्या दुसऱ्या कढईवरती ठेवणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला 15 ते 20 मिनटं छान खरवस किंवा चिकाचं जे आता दूध आहे ते आपल्याला उकडवून घ्यायचं आहे. 15 मिनिटानंतर आपण बघूयात की कसा झाला आहे ते. जवळजवळ 25 मिनटं मी ह्याला शिजू दिलेला आहे आणि त्यानंतर अर्धा तास गार केलेला आहे. आता आपण बघूयात की खरवस कसा झालेला आहे ते. ह्याच्यावरचं झाकण देखील काढूयात आपण आणि खरवस झालाय की नाही हे तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर साईडनी बऱ्यापैकी सुटलेलं आहे, त्यामुळे आपला हा खरवस उत्तम पद्धतीने झालेला आहे. आता मी ह्याला थंड होऊ देणार आहे, अजून एक तासभर बाहेर ठेवणार आहे आणि त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मग पूर्ण सेट झाल्यानंतर आपण ह्याला खाऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकता छान वडी पडतीये. हे बघा, अतिशय मस्त झालेला आहे खरवस. हा काढता येणार नाहीये कारण पूर्ण सेट झालेला नाहीये, पण ह्याच्या वड्या छान पडणार आहेत. तर मी आधी फ्रीजमध्ये सेट करून घेणार आहे आणि त्यानंतर हा सर्व करणार आहे. तर आपण बघूयात फ्रीजमध्ये सेट केल्यानंतर खरवास कसा झालेला आहे. तर तुम्ही बघा, मस्त झालेला आहे आणि ज्या वड्या आपण कापलेल्या होत्या त्यासुद्धा सेट झालेल्या आहेत. तर सर्वप्रथम मी हे जे कडेचं आहे ते सोडवून घेते. तुम्हाला हवं तसं तुम्ही हे करू शकता. छान तुम्हाला ज्या आकारात वड्या हव्यात त्या आकारात तुम्ही वड्या पाडू शकता. आता मी इथे मगाशी एक वडी पाडलेली होती, मी एक काढून दाखवणार आहे. इकडे ज्या वड्या आहेत आपल्या त्यातली आपण एक काढून बघूया. खरं तर हे लेअर जास्त झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त आपला Kharawas झालेला आहे आणि कुठेही पातळ झालेला नाहीये आणि वडी पण छान पडलेली आहे. मी खाऊन दाखवते. चवीला पण परफेक्ट झालाय. थोडी साखर कमी टाकली असती अजून तरी चाललं असतं. अशा पद्धतीने नक्की करून बघा.